बघा, फळ्यावर पूर्व, आशीर्वाद, सूर्य आणि तीर्थ हे शब्द लिहिलेले. तर यापैकी कोणता शब्द तुम्हाला अशुद्ध किंवा थोडा चुकीचा वाटतो?
आशीर्वाद.
का बरं?
कारण की शला दीर्घ वेलांटी पाहिजे.
हा, शला पहिली वेलांटी आहे, त्याला दुसरी वेलांटी पाहिजे, म्हणजे दीर्घ पाहिजे. पण याचा एक नियम आहे शुद्ध लेखनाचा, तो माहिती आहे का तुम्हाला? तो सांगते बघा मी तुम्हाला, की रफारयुक्त जेव्हा अक्षर असतं, म्हणजे ज्या अक्षरावर रफार असतो आणि शब्दामध्ये त्याच्या अगोदरचं जे अक्षर असतं, तर त्याला येणारा उकार किंवा वेलांटी ही दुसरी असते, म्हणजे दीर्घ असते. त्याला मोठी सुद्धा म्हणतो आपण. म्हणजे व आहे, वला रफार आलाय तर पला दुसरा उकार येतो, म्हणून हा पूर्व असतो. म्हणून या आशीर्वाद शब्दाला शला सुद्धा दुसरी वेलांटी पाहिजे. आलं लक्षात?
हो.
याच्यानंतर लक्षात ठेवायचं आणि असे शब्द शोधून घ्यायचे मग श्रुतलेखनात, आणि तुम्हाला स्पर्धा परीक्षेत सुद्धा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे.